आज 12 नंबर चारी याच्यावर अतिक्रमण निष्कासित करण्याचं काम चालू असून खऱ्या अर्थाने आमच्या वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीचे मूळ मालक आम्ही आहोत. चारी जेव्हा आमच्या प्रॉपर्टीतून 1913 मध्ये गेले, यामध्ये कुठल्याही प्रकारचा मोबदला आम्हाला भेटला नाही. आम्ही सदरीत चारी ही फ्रीमध्ये जाऊ दिली आणि आज ते म्हणतात ही आमची जागा आहे, ही त्यांची जागा मुळीच नाही. माननीय न्यायालयाने यामध्ये स्पष्ट निर्देश दिले इरिगेशनला की तुम्हाला इथे हटवण्याचा काही अधिकार नाही, सदर जागेची शासकीय मोजणी झालेली नाही, संबंधित मूळ मालकाला कुठल्याही प्रकारचा मोबदला देण्यात आला नाही, तरी सुद्धा प्रशासन दंडशाही करून इथे गोरगरिबांना हटवण्याचं काम करत आहे. म्हणून मी चॅनलच्या माध्यमातून संबंधित प्रशासन जाहीर निषेध करतो.
आणि हे जे तुमच्या पाठीमागे जे गाळे दिसत आहेत ते तिथलं अतिक्रमण काढणं थांबवलेलं आहे, तो नेमका काय विषय आहे तो समजावून.
आपण जे पाठीमागे गाळे बघताय ह्या चारीच्या हद्दीमध्ये कुठेही गाळा नाही, एक फूट सुद्धा आम्ही चारीच्या हद्दीमध्ये नाही, तरी सुद्धा प्रशासन आम्हाला जाणून बुजून त्रास द्यायचा प्रयत्न करत आहे. न्यायालयाने स्पष्ट यांना आदेश दिला की तुम्ही जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलंही अतिक्रमण काढू नये, तरी सुद्धा प्रशासन आमच्यावर दबाव आणत आहे आणि काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे. सीओ साहेब अचानकपणे इथे येतात आणि सांगतात की आज तुम्हाला नोटीस देऊ आणि काढू, असे बेकायदेशीर कामं शिर्डीचा मुख्याधिकारी करत आहे. म्हणून मी चॅनलच्या मागे मुख्याधिकारी साहेबांना सांगतो, जर बेकायदेशीर कामं करत असेल तर तुमच्या विरोधामध्ये आम्ही गुन्हे दाखल करू आणि तुम्हाला इथून हाकलून लावण्याची आम्ही तयारी ठेवू.
याच इरिगेशनच्या भागामध्ये काही ठिकाणी काही प्रायव्हेट हॉटेल्स आहेत, त्यांनी सुद्धा त्यावर अतिक्रमण केलेलं आहे, तर त्यांच्याविषयी तुमची काय भूमिका?
इरिगेशन मध्ये काही भागामध्ये नक्कीचपणे प्रायव्हेट हॉटेल, रेस्टॉरंट आणि लॉजिंग आहे, पण मला अशी शंका येते की अशा लॉजिंग कडून या लोकांना हप्ता भेटतोय. यामध्ये जलसंपदा असेल, नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, यामध्ये सहभागी आहे. जर सहभागी नसतील तर त्यांनी इथून तिथून सर्व्हिस चारी मोकळी केली असती, पण अर्धवटच काम चालू आहे असं आम्हाला दिसतं. ज्या दिवशी पूर्ण चारी मोकळी करतील त्या दिवशी आमचा संशय दूर होईल. म्हणून प्रशासनाला सांगतो की जर या हॉटेलचे हप्ते तुम्ही घेत नसेल तर संपूर्ण चारी मोकळी करा.
आणि जर त्या हॉटेल्सचं जे तुम्ही पॉइंट आउट करताय त्यांचं अतिक्रमण काढलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
जर इथे बळजबरी करून आम्हाला इथून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही प्रशासन विरोधामध्ये न्यायालयाचा अवमान याचिका दाखल करू. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती जमाती व्यक्तीवर जर आमचा जो अधिकार आहे तोही आम्ही दाखल करू. संबंधित अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करू.
ज्या प्रायव्हेट हॉटेल्स आहे तुमचं अतिक्रमण काढलं जात आहे, पण त्यांचं जर नाही काढलं तर तुमची भूमिका काय असणार?
न्याय हा सर्वांना समान पाहिजे, एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरं न्याय असं होणार नाही. कारवाई करायची सरसकट, नाही तर सरसकट स्टॉप. न्यायालयाने आम्हाला स्टेटस को दिलेला आहे, स्टेटस कोची तुम्ही सदरील न्यायालयाचे ही आदेश असून या आदेशाच्या प्रतनुसार न्यायालयाने स्टेटस को संबंधित अधिकाऱ्यांना बजावलेला आहे. तरी सुद्धा अधिकारी एका अधिकाऱ्याला लपून ठेवून नगरपालिकेला पुढे करते आणि नगरपालिका इथे जाणून बुजून गोरगरिबांना त्रास देण्याच्या हेतूने आम्हाला इथे अतिक्रमण काढण्याचा हेतू करत आहे. म्हणून न्यायालयाचा सुद्धा अवमान करत आहे. संबंधित अधिकारी न्यायालयात जुमत नाही, न्यायालय त्याच्या हातात आहे असा तो वागतोय आणि न्यायालयात सुद्धा या बातमीची दखल घेऊन तुमच्या आदेशाला कचरा समजतात, कचरा हे अधिकारी. या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये अवमान याची करून संबंधित अधिकारी सस्पेंड करून खात्याने चौकशी करून याला कायमच्या घरी बसवा.